श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा किडा घरामध्ये आढळत असेल तर घरावर करणी बाधा केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या आजूबाजूला लोक राहत असतात, त्यांना आपलं हसणं बागडलेलं, आपल्या कुटुंबात एकत्र राहिलेलं, सुखात राहणं, प्रगती करणं, एकत्र राहणं आवडत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाहीत, मात्र पाठीमागे करणी बाधा करतात. आपल्याबद्दल वाईट चिंतेने मांत्रिक तांत्रिक काळी जादू असं काहीतरी करत असतात, ज्यामुळे आपल्याला अचानक आजारपण वाढतं. लहान सहान गोष्टींवरून घरामध्ये वादविवाद होऊ लागतात. लहान मुलं किरकिर करतात, रडतात. उद्योग व्यवसायात देखील फरक पडतो. उद्योग व्यवसायातून येणारा पैसा घरात येत नाही. पैसा जरी घरात आला तरी तो टिकत नाही. येणाऱ्या पैशाची गती मंदावते. पैसा येण्याचे स्रोत बंद पडू लागतात. तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून येणारा पैसा घरात थांबत नाही आणि तुम्हाला आर्थिक चणचण भासू लागते. अचानक पैशामुळे तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. अर्थातच घरामध्ये पैशाची कमतरतेमुळे वादविवाद होऊ लागतात. जर तुम्ही दोघे पती पत्नी एकत्र राहत असाल तरीही तुमच्यामध्ये वादविवाद होऊन भांडणे होऊ लागतात आणि घरामध्ये अशांतता निर्माण होते. घरातील वातावरण एकदम ढासळून जाते आणि त्यामुळे तुमचं घर मोडखिळचं होऊन जातं. आता हे सगळं अचानक नाही होत. यासाठी तुम्हाला निसर्गाकडून काही संकेत मिळू लागतात, परंतु जे संकेत ओळखणं गरजेचे आहे. हे मिळणारे संकेत आपल्याला सांगतात की तुमच्या घरावर किंवा लहान मुलांवर कोणीतरी करणी बाधा केलेली आहे आणि ते संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करत असतो. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही ते आपल्यावर आहे.
त्यातील काही संकेत आज आपण पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला समजेल की आपल्या घरावर किंवा आपल्या मुलांवर कोणीतरी काहीतरी करणी बाधा केलेली आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर हे संकेत तुम्हाला मिळाले तर तुम्ही सावध व्हा आणि यावर अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, तो करावा. अगदी ज्या दिवशी तुम्हाला समजेल त्याच दिवशी हा उपाय करावा. आता त्याच्यातील पहिला संकेत आहे की आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भोवरा असेल, ज्याप्रमाणे माशी असते, मधमाशी असते किंवा गांधी माशी असते, त्याचप्रमाणे मोठा जाडसर असा काळा भोवरा असतो. त्याचा रंग चमकदार असतो, थोडासा मोरपंखी असा रंग दिसणारा, काळपट असणारा हा भोवरा जर आपल्या घरामध्ये असेल किंवा घरामध्येच नाही तर अंगणात किंवा अंगणामध्ये असलेल्या झाडांवर असेल तर लक्षात घ्या मित्रांनो, हा भोवरा असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त प्रमाणात असतो किंवा कोणी काही केलं असेल, करणी बाधा असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा नकारात्मक स्पंदने असेल, त्या ठिकाणी हा भोवरा बहुतांश आढळतो. अथवा हा भोवरा तर बागेमध्ये फुलांवर बसलेला असतो किंवा झाडांवर बसलेला असतो. परंतु हा भोवरा एखाद्या घरामध्ये असेल तर नक्कीच त्या घरामध्ये कोणीतरी काहीतरी करणी केलेली असते किंवा काहीतरी करणी क्रिया झालेली असते, त्यामुळे हा भोवरा शंभर टक्के त्या ठिकाणी जातो. कारण भोवरा हा रानमाळातच असतो, मात्र बाधा झालेल्या, करणी झालेल्या वास्तूकडे आकर्षित होत असतो. त्यामुळेच अशा वेळी सावध व्हा आणि लक्षात घ्या की घरातील एखाद्या व्यक्तीच्या वागण्यात बदल झाला आहे का किंवा एखाद्या व्यक्तीच्या व्यवहारामध्ये काय बदल झाला आहे का किंवा घरामध्ये जी धनसंपत्ती येत होती, पैसे येण्याचे स्रोत होते, ते पूर्वीप्रमाणेच आहेत का की इथे स्रोत कमी झालेले आहेत, याकडे लक्ष द्या.
मित्रांनो, शंभर टक्के तुमच्या लक्षात येईल की काहीतरी करणी बाधा तुमच्या घरावर झाली असेल तर तुम्ही सावध होऊन येणाऱ्या परिस्थितीचा सामना करू शकता किंवा त्यातून होणाऱ्या हानीला टाळू शकता. संकेत नंबर दोन, ज्या घरासमोर जास्वंदीचे झाड आहे आणि जास्वंदीचे फूल आहे तर प्रत्येकाच्या घरासमोर जसे जास्वंदीचे झाड असते त्याला फुलेही असतात, परंतु जी पांढरी जास्वंद असते ती बहुतांश आढळत नाही. परंतु जशी जास तशी जास्वंद आपल्या घरी येऊ घेऊन या आणि त्या जास्वंदीच्या झाडाला घरामध्ये, बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. त्या जास्वंदीच्या झाडाला नित्य पाणी पुरवठा करत राहा. तसेच व्यवस्थित सूर्यप्रकाश ही जास्वंदीच्या झाडाला भेटेल अशी व्यवस्था करा. जर नियमित पाणी देऊन आणि नियमित सूर्यप्रकाश भेटून सुद्धा हे झाड सुकलं तर समजून जा तुमच्या घरावर कोणीतरी करणी बाधा केलेली आहे. जास्वंदीचे पांढरे फूल असणारे जे रोपटे असते ते शक्यतो नकारात्मक ऊर्जा किंवा करणी बाधा केल्या जाणाऱ्या ठिकाणी किंवा कोणीतरी आपल्यावर करणी बाधा उत्पन्न करू इच्छित असेल त्यावेळी हे रोपटे जास्त तग धरू शकत नाही. हे रोपटे लगेच सुकून जाते, कारण या रोपट्याला नकारात्मक ऊर्जा सहन होत नाही. आत्ता तिसरा संकेत, एखाद्याने खूप काही तांत्रिक क्रिया आणि करणी बाधा केली असेल, अगदी एखाद्याला जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला असेल तर अशा वेळी आपल्या घरासमोर असणाऱ्या तुळशीकडे पहा. जर तुम्ही रोज नियमित पाणी घालून सुद्धा ती तुळस जर सुकत असेल त्यावेळी तुळस आपल्याला संकेत देत आहे की तुमच्या घरावर कोणीतरी करणी बाधा केली आहे किंवा तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे किंवा एखादी तांत्रिक क्रिया खूप दिवसांपासून चालू झाली आहे आणि आत्ता ती शेवटच्या स्टेजला आलेली आहे, तेव्हा तुळशी संकेत देते की घरावर मोठे संकेत येणार आहे. या गोष्टीचे संकेत ती देत असते. या तीनपैकी एकही गोष्ट झाली असेल तर अशा वेळी घाबरून न जाता खालील तीन उपाय सांगितले आहेत ते करा.
एक, सर्वप्रथम आपला कुलदैवत जे आहे त्या कुलदेवीला जाऊन शरण जा, त्यांच्याकडे घराणे मांडा व सर्व कुशल होण्याची प्रार्थना करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे किंवा ज्या गुरूंवर श्रद्धा आहे त्या गुरूंना शरण जा आणि तुमच्या परिस्थितीबद्दल सांगा. तिसरी गोष्ट म्हणजे आपण स्वतः करायची आहे. बाजारामध्ये अगदी सहजरित्या पिवळी मोहरी पिवळी मोहरी घ्यायची आहे. साधारण एक मूठ किंवा दोन मूठ एवढी मोहरी घ्यायची आहे आणि बाजारात मिळणारा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. जर भीमसेनी कापूर उपलब्ध नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. नंतर दोन्ही वस्तू समप्रमाणात घेऊन एकत्र करायचे आहेत आणि नंतर एखाद्या मातीचे भांडे घेऊन त्या भांड्यामध्ये पिवळी मोहरी आणि कापूर जाळायचा आहे. जाळायचा कधी, तर ज्या वेळेस तुम्हाला हा काळा भोवरा दिसेल किंवा पांढरे जास्वंदीचे रोप सुकलेले दिसेल अशा वेळी हा कापूर जाळायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार केव्हाही करू शकता. मोहरीने पेट घेतल्यानंतर ती ज्वाला जी आहे ती विझवायची आहे, जेणेकरून घरामध्ये धूर होईल आणि हा धूर सर्वत्र घरामध्ये फिरवायचा आहे. प्रत्येक कानाकोपऱ्यात हा धूर पोहोचला पाहिजे. स्टोर रूम असेल, टॉयलेट बाथरूम असेल, एकही जागा सोडायची नाही. घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात हा धूर पोहोचला पाहिजे, कारण कोणी काही करणी बाधा केली तर ते नक्कीच कोणालाही दिस न दिसणाऱ्या ठिकाणी असू शकते. त्यामुळे घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हा धूर पोहोचवायचा आहे. हा धूर तुम्हाला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की आपलं घर पूर्वीप्रमाणे आनंदी भरलेलं आहे आणि सर्व काही कुशल मंगल आहे असं वाटत नाही, तोपर्यंत हा उपाय करायचा आहे. शक्यतो जे आपल्यावर जळणारे लोक असतात त्या लोकांपासून आपले कपडे, केस आणि आपले नखे त्यांच्या मध कधीच हाती लागणार नाहीत अशी ठेवत चला. आपल्यावर जळणारे लोक या वस्तूंचा वापर करून आपल्यावर करणी बाधा करू शकतात.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.